तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी तर काही जो काही कांदा आहे तर तो ड्रीपवरती लावलेला नाही, कारण आपला हा जो काही गादी वाफा नाही आहे तो सपाट वाफे या पद्धतीने आपण कांद्याची लागवड केलेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी गादी वाफेवरती किंवा मल्चिंग पेपरवरती किंवा ड्रीपवरती कांदा पिकाची लागवड केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांसाठी हा जो काही व्हिडिओ असणार आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. नेमकं ड्रीपद्वारे आपण योग्य खताचा केव्हा आणि कधी आणि किती प्रमाण त्याचं वापरू शकतो, अतिशय जबरदस्त माहिती, जेणेकरून तुमच्या कांदा पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं जास्तीत जास्त फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ड्रीपद्वारे किंवा फवारणीद्वारे सेम विद्राव्य खतं वापरायचे, सेम वेळेवर वापरायचे आहे, फक्त प्रमाण ड्रीपद्वारे वेगळं आहे आणि फवारणीद्वारे वेगळं आहे. त्याच्यामुळे फवारणी किंवा ड्रीपद्वारे जे काही विद्राव्य खतं वापरले जातात त्यांचे प्रकार वेगवेगळे आहेत, परंतु योग्य विद्राव्य खत मी तुम्हाला इथं वेळेवर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, पूर्ण शेड्यूल असणार आहे, त्याच्यामुळे जर तुम्ही वही आणि पेन जर हातात घेऊन बसले तर नोट डाऊन सुद्धा तिथं करू शकता. मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा कांदा पीक बऱ्यापैकी पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास जातो तर अशा टायमाला तुम्ही तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा वापर करायचा. याला स्टार्टर ग्रेड असं सुद्धा म्हणतात. याच्यामध्ये समप्रमाणात नत्र, स्फुरद, पालाश हे तीनही अन्नद्रव्य असल्याचं तिथं पाहायला मिळतं. मित्रांनो, ड्रीपद्वारे जर सोडणार असाल तर प्रति एकरासाठी पाच किलो आपल्याला तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. किंवा फवारणी करणार असाल तर अशा टायमाला तुम्हाला फक्त पंधरा लिटर फवारणी पंपसाठी शंभर ग्रॅम तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. मित्रांनो, हे जे काही विद्राव्य खतं मी तुम्हाला सांगतोय तर ते फवारणी करताना तुम्हाला कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत हे जे काही विद्राव्य खत आहेत तर याची फवारणीमध्ये वापर करू शकता. दुसरा सगळ्यात महत्त्वाचं खत आहे तर ते म्हणजे बारा एकसष्ट झिरो. मित्रांनो, बऱ्यापैकी चाळीस दिवसाच्या आसपास ज्यावेळेस तुमचा कांदा पीक जातो तर अशा टायमाला तुम्ही बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करणं गरजेचं आहे. पस्तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास पाच किलो प्रति एकरासाठी तुम्ही ड्रीपद्वारे सोडू शकता किंवा प्रति शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी फवारणी सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पन्नास ते साठ दिवसाच्या आसपास तुम्ही झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करणं गरजेचं आहे. प्रति एकरासाठी पाच किलो किंवा फवारणी करणार असाल तर शंभर ग्रॅम. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी सत्तर दिवसाच्या आसपास तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा तुम्हाला सत्तर दिवसाच्या आसपास पाच किलो प्रति एकरासाठी ड्रीपद्वारे किंवा शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापर करायचा आहे. बऱ्यापैकी सत्तर दिवसापर्यंत तुम्ही पोहोचलेले आहेत. याच्यानंतर शेवटचं शेड्यूल फॉलो करायचं आहे शेतकरी मित्रांनो, ऐंशी नव्वद दिवसाच्या आसपास तुम्हाला झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा प्रति एकरासाठी पाच किलो वापर करायचा आहे. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पन्नास ग्रॅम जे काही लिजंट एफ एम सी कंपनीचं लिजंट येतं ज्याच्यामध्ये रायडोफाईट्सयुक्त पोटॅश आहे तर पन्नास ग्रॅम लिजंट वापरायचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, पाटील बायोटेक कंपनीचं के सर्च या नावाचं सुद्धा प्रोडक्ट आहे तर पन्नास ग्रॅम तुम्ही लिजंट किंवा पन्नास ग्रॅम के सर्च झिरो बावन्न चौतीस सोबत वापरणं, झिरो झिरो पन्नास सोबत वापरणं गरजेचं आहे ड्रीपद्वारे. जबरदस्त जी काही कांद्याची साईज आहे, कांद्याच्या मानीतला जो काही रस आहे तर तो आपल्याला तिथं उतारलेला पाहायला मिळेल.
शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी krushimitra Vishal यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर आवडला असला, तुमच्या मनामध्ये कुठली शंका उरली असली तर खाली कॉमेंट करायला सुद्धा विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.